Welcome back to my channel. गेले 2 दिवस झालं तुम्ही आपले ताम्हिणी घाटाचे व्लॉग पाहताय आणि हा ताम्हिणी घाटातला शेवटचा व्लॉग आहे आपला, कारण व्लॉग खूप मोठा होत असल्यामुळं मी थोडं थोडं पार्टमध्ये अपलोड केलं होता. तर इथं बघू शकताय बघा, इथं पण असं खूप छान असे धबधबे आहेत बघा, असे छोटे छोटे. म्हणजे मगाशी आपण काल जेवढे पाहिले ना त्याच्यापेक्षा हा मोठा आहे, पण खूप छान वाटत होतं इथं आल्यानंतर. बघू शकताय तुम्ही हे बघा. आणि ताम्हिणी घाटाचा पार्ट 1 पार्ट 2 तुम्ही पाहिला नसेल तर त्याचे लिंक दिलेले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तिथून तुम्ही बघा आणि एन्जॉय करा भरपूर. <laughs>
हा. भिजत नाही का?
नाही.
का ग? ए भिज की तू.
थंड पाणी.
ही येड.
भैया रोहिणी दीदी, हाय हाय दीदी, कसं वाटतंय ट्रिपला येऊन? तुम्हाला कसं वाटतंय? मी सांगूच शकत नाही मला कसं वाटतंय.
हे बघा, आमचा माणूस आता बिनकामाचा गाडीच्या बाहेर गेलेला आहे. अगं तिला तुला बसायला सांगितलं नाही का? चालू केलं.
नाही बसायला नाही लागत. नको. चला घ्या
या की.
अहो, पण दिसायचं दिसतंय सगळं. हो का? तुम्ही कसं म्हणताय? हा.
काय झालं?
ॲक्च्युली काय झालं होतं माहिती आहे का, हे मला म्हणत होते की खिडकीतून बाहेर असं होऊन बाहेरचा व्यवस्थित व्हिडिओ शूट घे, आणि मी आपलं व्यवस्थित पकडून वगैरे, गाडी स्लो होती त्याच्यामुळे असं खिडकीतून बाहेर अर्धी होऊन मी व्हिडिओ घेत होते. नाहीतरी तुम्हाला वाटेल की बाबा नाही का म्हणजे एवढी रिस्क कशाला घेताय किंवा काय, असं काय नाही, गाडी एकदम स्लोमध्ये होती त्याच्यामुळे मी बाहेरचं थोडंसं शूट घेऊ शकले. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे इथलं वातावरणच एवढं छान होतं की मला वाटलं सगळं तुमच्यासोबत शेअर करूया. आणि ताम्हिणी घाटातला जो सगळ्यात मोठा धबधबा आहे तर तिथं आम्हाला जायचं होतं, पण आम्ही तिथं नाही जाऊ शकलो कारण पाऊस खूप वाढला होता आणि रिस्क घ्यायची नव्हती, कारण तिकडं जायचं म्हटलं तरी भीती वाटत होती. एकतर एवढा पाऊस, पुढं एवढं धुकं होतं आणि आम्ही तिकडे पुढं गेलो नाही. तिथे एका साईडला दरड पण कोसळलेली होती, त्याच्यामुळे म्हटलं नकोच थांबायला आता इथं कुठं. आपलं होते तेवढे छोटे छोटे सगळे बाकीचे स्पॉट केले, मेन धबधबा काय पाहायला नाही भेटला तुम्हाला पण आणि आम्हाला पण. <laughs> तर निघालोय आता आम्ही घरी जायला. म्हटलं 4 वाजताच रिटर्न निघायचं ठरलं होतं, तर ठरल्याप्रमाणे निघालो. मस्त असं गप्पा मजा मस्ती करत आपलं चालू होतं छान असं. <laughs> हां. आणि इथं ॲक्च्युली काय झालं होतं की ह्यांनी एकदम असे जोशवाले सॉन्ग लावले होते, त्याच्यामुळे असं गाडीत खूप धमाल चालू होती आमची. असं वाटत होतं खरंच डान्स करावा उतरून गाडीतून असं. पण आस्ताला असं वाटत होतं की ती जे स्टेप करते ना तर त्या स्टेप बघून मला फॉलो कर म्हणत होती ती, त्याच्यामुळे तिनं जे करायचे ते बघून मी करत होते. आणि इथं आमची अशी चेष्टा मस्करी चालू होती, तर तिचे एक्सप्रेशन वगैरे इथं तुम्ही बघू शकता. हे बघा, ते सॉन्गचे बीट पकडून तिचं तिचं चालू होतं आणि मला म्हणायचे तू कर मम्मा, मी सांगते ना तसं तू कर. तर म्हटलं चला तिच्यासारखं तिच्या मनासारखं थोडंसं होऊ दे म्हणून इथं आमची थोडीशी मजा मस्ती चालू होती. म्हटलं त्याच्या ना आणखी सगळ्यांचं एंटरटेनमेंट <laughs> तिलाही जरा थोडंसं बरं वाटेल म्हटलं, कारण पाण्यात वगैरे कुठं भिजायला नाही काही नाही. आणि आज थोडीशी ती जरा किरकिरच करत होती, त्याच्यामुळे म्हटलं तिला खुश करायसाठी चालू होतं आपलं. <laughs> तर इथून आता आम्ही निघणार आणि म्हणजे थोडंसं लांब आहे अजून, जवळ जायला थोडंसं म्हणजे जेवण करायला जायचं तिथं थोडासा टाईम आहे आम्हाला. आणि आता जाणार आहे आणि चिकन म्हणजे नॉनव्हेजच खाणार आहे आम्ही. आता काय खायचं ते बघू. आणि हो, तुम्हाला वाटेल की ताई श्रावण चालू झालं आहे आणि तुम्ही चिकन कसं काय खाताय, तर असं काही नाही, श्रावणामध्ये आम्ही सगळे पाळतो घरात, आम्ही कोणीच खात नाही नॉनव्हेज वगैरे. पण हे व्लॉग आपल्या श्रावणाच्या अगोदरचे आहेत, जे की मला एडिट करून तुमच्यापर्यंत पोहोचवायला थोडंसं लेट झालेलं आहे, त्याच्यामुळे आता अधूनमधून मी हे टाकते व्लॉग, पण थोडंसं तुम्ही समजून घ्या, कारण आपल्या श्रावणाच्या सुरुवातीच्या अगोदरच्या आहेत, त्याच्यामुळे नॉनव्हेज वगैरे खाल्लेलं आहे दिसते. <laughs> हां, बाकी करून घेतो जेवण वगैरे. आणि बघा कसा वाटतोय व्लॉग मला नक्की सांगा.
हा घ्या, चालू करा.
काय झालं?
हा.
मम्मा खायच नाही.
ए दिदा, अहो तिला चारा बाळा तिला.
आई, मी सांगते तुला.
काय खायचंय तुला? हे देऊ? तिखट लागते.
लय तिखट आहे, लय तिखट आहे ते चिकनची भाजी.
होय बोलू, हाय रे, तिखट आहे बाळा, हे तिखट आहे. तुला बघायचं एक घास खाऊन बघ.
बघा ना एक घास खाऊन.
हा, एक घास. लागतं तिखट नाही?
ही आणली जरा.
अगं हाय की इथं. चालते, मी चालते, राहू.
त्याचं काढले हो तिथं.
तर इथं बघू शकता जेवण वगैरे मस्त झालं आणि निघालो आता आम्ही. तर इथं आता अडकलो ट्रॅफिकमध्ये. चला आता इथून आम्हाला ट्रॅफिकमधून घरी पोचायला एक तासभर जाईल. <laughs> तोपर्यंत तुम्ही सांगा कसा वाटला ब्लॉग ते नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.